नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तेरा जून होती आणि तेरा जूनला आपण काय लेवल दिली होती कालच्या काल ते आपण पहिल्यांदा पाहूया. आपण ती लेवल होती निफ्टीसाठी तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तरपासून मार्केट वरती जाईल अशी आपण लेवल दिली होती. तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तरपासून मी इथं मार्क करतोय. आणि मार्केट सकाळी ओपन ज्यावेळेला झालं होतं मार्केट त्यावेळेला थोडंसं कन्फ्यूज करणारं मार्केट होतं, पण आपल्या लेवलपासून मार्केट तुम्हाला इथं या ठिकाणी साधारण अकरा पस्तीसला लेवल तुम्हाला आपली ब्रेकआउट झाली आणि अकरा पस्तीसपासून तुम्हाला लेवल मिळालेली आहे आणि तिथून आपल्याला ट्रेड मिळालेला आहे. पण इथं तुम्ही ट्रेड घेता आला नसता कारण रेंज बाउंड मार्केट होतं, त्यामुळे ट्रेड इथं मिळाला नव्हता. अकरा पस्तीसच्या नंतर मार्केटमध्ये आपला जी लेवल होती ती ॲक्टिव्ह झाली होती आणि तिथून मार्केट आपण बऱ्यापैकी प्रॉफिट चांगलं घेतलं असतं. ठीक आहे. आता यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती लेवल होती पन्नास हजार, फिफ्टी थाउजंडची लेवल होती आणि पन्नास हजारची जी लेवल आहे ती वर्क झाली की नाही आपण बघूया. हां, इथं पन्नास हजारची लेवल आहे आणि ही लेवल आपली या ठिकाणी अकरा पंचावन्न म्हणजे निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या एकाच वेळेला साधारण अकरा पस्तीस ते बाराच्या दरम्यान ॲक्टिव्ह झाल्या होत्या. तुम्हाला या लेवलवर ट्रेड मिळाले होते आणि अतिशय चांगला हा सुद्धा ट्रेड तुम्हाला मिळालेला आहे. म्हणजे आपले लेवल या दररोज वर्क करतात हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि ह्या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला आपल्या कोर्समध्ये अगदी चांगल्या प्रकारे समजतं आणि तुम्हाला क्रॉस चेकिंग तुम्हाला करण्यासाठी दररोज आपले व्हिडिओ बनतात, त्या आधारे तुम्ही क्रॉस चेकिंग दररोज करू शकता आणि स्टडी अतिशय चांगला तुमचा होऊ शकतो. आता उद्या आहे चौदा जून, आठवड्यातील शेवटचा वार शुक्रवार आणि उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. तर उद्या मार्केट कसं असेल हे पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया आणि मग बँक निफ्टी बघायचं आहे आपल्याला. तर उद्यासाठी जी लेवल आहे ती तेवीस हजार चारशे, तेवीस हजार तीनशे नव्याण्णवलाच मार्केट बंद झालं आहे आणि तेवीस हजार चारशे ही लेवल घ्यायची आहे उद्यासाठी. तेवीस हजार चारशे ही लेवल उद्यासाठी घ्यायची आहे कारण मार्केट इथंच बराच वेळ टाईम स्पेंड केलेला आहे आणि हा चांगला सपोर्टसुद्धा आहे आणि रेजिस्टन्ससुद्धा बनलेला आहे. तर उद्यासाठी ही लेवल अतिशय महत्त्वाची ठरते तेवीस हजार चारशे आणि मार्केट इथून परत रॅली घेऊ शकतं जर हा ब्रेकआउट झाला तर, किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. तेवीस हजार चारशे ही लाईन ही लेवल जी आहे खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती तेवीस हजार तीनशे. तेवीस हजार तीनशेसुद्धा लेवल महत्त्वाची आहे, तीसुद्धा मी मार्क करतो इथं. सॉरी, तेवीस हजार तीनशे पन्नास लेवल घ्यायची आहे. तेवीस हजार तीनशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून मार्केट डाऊन होऊ शकतं. तेवीस हजार तीनशे पन्नास. निफ्टीसाठी दोन लेवल दिलेले आहेत. दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर उद्यासाठी बँक निफ्टी कसा असेल, काय लेवल असेल ते आपण बघूया. तर परत तुम्हाला पन्नास हजारचीच लेवल मार्क करायची आहे उद्यासाठी सुद्धा. पन्नास हजारची लेवल, इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून मार्केट डाऊनसुद्धा येऊ शकतं आणि ही लेवल आहे पन्नास हजार, राऊंड फिगर सायकोलॉजिकल लेवल. इथं तुम्हाला पन्नास हजारची लेवल घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी लेवल जी आहे ती एकोणपन्नास हजार आठशे, एकोणपन्नास हजार आठशेची लेवल घ्यायची आहे मार्क करून आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा येऊ शकतं. एकोणपन्नास हजार आठशे. आता इथून सुद्धा मार्केट अप जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा जाऊ शकतं. एकोणपन्नास हजार आठशे म्हणजे बँक निफ्टीसाठी तुम्हाला मी दोन लेवल दिलेले आहेत, पन्नास हजारची एक लेवल आणि एकोणपन्नास हजार आठशेची दुसरी लेवल. या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही चार्टवर मार्क करून घ्या. अतिशय चांगले तुम्हाला ट्रेड मिळतात दररोज, लेवल अतिशय चांगल्या वर्क करतायत. आपला कोर्स जो आहे तो सोमवार दिनांक चोवीस जूनपासून नवीन ॲडमिशन चालू झालेलं आहे. सकाळचं टायमिंग आहे अकरा ते बाराची बॅच आहे आणि संध्याकाळची बॅच जी आहे ती साडेसात ते साडेआठ. या दोन्हीच्या दोन्ही बॅचचं ॲडमिशन चालू झालेलं आहे आणि या दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज प्रॉफिट किती कमवलं हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.